श्रोते हो, आता आपण ऐकणार आहात अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. या वार्तापत्रात नववर्षाच्या स्वागतानिमित्त जिल्ह्यातल्या धार्मिक तसंच पर्यटन स्थळांवर नागरिकांची मोठी गर्दी, सत्यशोधक दीनमित्रकार मुकुंदराव पाटील यांच्या स्मरणार्थ पत्रकारिता आणि साहित्य पुरस्कारांचं वितरण आणि महात्मा फुले कृषी विद्यापीठाच्या शेतकरी प्रथम प्रकल्पाला राष्ट्रीय स्तरावरील पुरस्कार यासह ऐकूया आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेला ठळक घडामोडींचा हा आढावा. दोन हजार तेवीस या वर्षाला निरोप देण्यासाठी आणि नवीन वर्षाचं जल्लोषात स्वागत करण्यासाठी जिल्ह्यातली धार्मिक ठिकाणं तसंच पर्यटन स्थळं गर्दीनं फुलली होती. भाविकांनी शिर्डीला नाताळ सणापासूनच मोठी गर्दी केली होती. जिल्ह्यातील अकोले तालुक्यातील कळसुबाई, भंडारदरा, रतनगड, सांदणदरी इथंही मोठ्या संख्येनं पर्यटक आले होते. मात्र या भागात रात्रीच्या वेळी पर्यटकांना वनक्षेत्राच्या हद्दीत प्रवेश करायला वन विभागानं बंदी घातली होती. केंद्र सरकारच्या योजना देशातल्या प्रत्येक नागरिकांपर्यंत पोहोचवण्यासाठी सुरू करण्यात आलेल्या विकसित भारत संकल्प यात्रेला जिल्ह्यात उत्साहात प्रारंभ झाला. जिल्ह्यातील गावागावात या यात्रेचं मोठ्या उत्साहात स्वागत केलं जात आहे. राहता तालुक्यातल्या रांजणखोल इथं विकसित भारत संकल्प यात्रेच्या निमित्तानं आयोजित करण्यात आलेल्या कार्यक्रमात पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील यांनी सहभाग घेतला. यावेळी बोलताना त्यांनी सांगितलं की पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या नेतृत्वाखाली देश यशस्वी वाटचाल करत आहे. लोककल्याणकारी योजनांच्या माध्यमातून विविध क्षेत्रात झालेल्या क्रांतिकारी बदलांमुळे भारत आता जगाचं नेतृत्व करण्यास सिद्ध झाला आहे, असंही ते म्हणाले. यावेळी आयुष्मान भारत योजनेतील लाभार्थींना मंजूर झालेल्या कार्डांचं वितरण करण्यात आलं. आयुष्मान भारत अभियानाच्या महाराष्ट्र समितीचे प्रमुख डॉक्टर ओमप्रकाश शेटे यांच्या उपस्थितीत आयुष्यमान भारत, महात्मा ज्योतिबा फुले जनआरोग्य योजना, राष्ट्रीय बाल स्वास्थ्य कार्यक्रम आणि राष्ट्रीय आरोग्य अभियानातील पायाभूत सुविधांबाबत आढावा बैठक नुकतीच घेण्यात आली. सर्वसामान्य व्यक्तीला केंद्रबिंदू मानून त्यांना दर्जेदार आरोग्य सेवा मोफत देण्यासाठी शासन प्रयत्न करत आहे, असं डॉक्टर शेटे यावेळी म्हणाले. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत पाच लाख रुपयांपर्यंत उपचार मोफत देण्यात येत असल्यानं या योजनेअंतर्गत गोल्डन कार्ड नोंदणी प्रक्रियेला अधिक गती देण्याचे निर्देश शेटे यांनी यावेळी दिले. आयुष्मान भारत योजनेअंतर्गत कार्ड वितरणामध्ये कोल्हापूर आणि अहमदनगर हे दोन जिल्हे राज्यात अग्रेसर आहेत. सत्यशोधक दीनमित्रकार मुकुंदराव पाटील यांच्या एकशे अडतीसाव्या जयंतीनिमित्त तरवडी इथं राज्यस्तरीय पत्रकारिता आणि साहित्य पुरस्कारांचं वितरण माजी शिक्षणमंत्री राजेंद्र दर्डा यांच्या हस्ते नुकतंच करण्यात आलं. यावेळी मुकुंदराव पाटील खंडकाव्याचं प्रकाशनही झालं. यावेळी पत्रकार अपर्णा वेलणकर यांनी दीनमित्रकार सत्यशोधक मुकुंदराव पाटील पत्रकारिता पुरस्कारानं तर वसंत गायकवाड, ललित अधाने आणि प्रशांत गायकवाड, हंसराज जाधव, राहुल हंडे, सत्यजित पाटील, सुनील गोसावी आणि राजेंद्र गवळी यांना साहित्य पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं.
माजी आमदार नरेंद्र घुले पाटील कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी होते. महात्मा फुले कृषी विद्यापीठाचे कुलगुरू डॉक्टर पी जी पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू असलेल्या शेतकरी प्रथम या प्रकल्पाला हिमाचल प्रदेशात पालमपूर इथं झालेल्या वार्षिक राष्ट्रीय कार्यशाळेत उत्कृष्ट प्रकल्प पुरस्कारानं सन्मानित करण्यात आलं. नवी दिल्ली इथल्या भारतीय कृषी संशोधन परिषदेचे कृषी विस्तार उपमहासंचालक डॉक्टर यू एस गौतम यांच्या हस्ते प्रकल्पाचे सहसमन्वयक डॉक्टर रवींद्र निमसे यांनी हा पुरस्कार स्वीकारला. महात्मा फुले कृषी विद्यापीठ गेल्या सहा वर्षांपासून शेतकरी प्रथम हा प्रकल्प राबवत आहे. या प्रकल्पात राहुरी तालुक्यातल्या चिंचविहिरे, कणगर, तांभेरे, कानडगाव या गावांची निवड करण्यात आली आहे. या प्रकल्पाद्वारे पीक प्रात्यक्षिकं, शेतकरी प्रशिक्षण, शेतकरी अभ्यास दौरे, चर्चासत्र, प्रक्षेत्र भेटी याद्वारे शेतकऱ्यांचं जीवनमान उंचावण्याचा प्रयत्न केला जातो. जिल्हाधिकारी कार्यालयाच्या सभागृहात सशस्त्र सेना ध्वजदिन निधीचा शुभारंभ ज्येष्ठ समाजसेवक अण्णा हजारे आणि जिल्हाधिकारी सिद्धराम सालीमठ यांच्या प्रमुख उपस्थितीमध्ये करण्यात आला. तर श्रोते हो, हे होतं अहमदनगर जिल्ह्याचं वार्तापत्र. आमचे अहमदनगर जिल्ह्याचे प्रतिनिधी मनोज सातपुते यांनी पाठवलेली माहिती आपण ऐकलीत. वाचन केलं होतं स्वाती महाळंक यांनी. हा कार्यक्रम आकाशवाणी पुणे केंद्राच्या प्रादेशिक वृत्त विभागानं सादर केला.